नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जुन्नर तालुक्यातील आंबेगव्हाण गावातील मोरदरा व धावशी येथील शंभर कुटुंबांच्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी मांडवी नदीवरच्या झुलत्या पाळण्याचा वापर करावा लागत आहे. हा जीवघेणा प्रवास थांबवून कायमस्वरूपी काय करता येईल यासाठी आज आमदार शरददादा सोनवणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत आंबेगव्हाण येथे जाऊन त्वरित मार्ग काढण्याच्या सूचना व आदेश दिले. यावेळी आमदार सोनवणे यांनी तेथील विद्यार्थ्यांशी व ग्रामस्थांना त्यांच्या अडचणी सोडवण्याचे आश्वासन दिले. यानंतर आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी यांनी आमदार शरददादा सोनवणे यांच्याबरोबर केलेली ही बातचीत पाहूयात विस्ताराने.
जुन्नर तालुक्यातील आंबेगव्हाण हे गाव असं आहे जे मांडवी नदीच्या किनाऱ्यावरती आहे आणि याच मांडवी नदीवरतून ये जा करण्यासाठी विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत धरून त्या ठिकाणाहून आपल्या शाळेसाठी रोज ये जा करावी लागते आणि याचीच दखल घेऊन जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी याच मांडवी नदीची त्या ठिकाणी आज पाहणी केली आहे. दादा, आपण काय पाहणी केली आणि आपण काय सांगाल?
आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्राचं पावसाळी अधिवेशन चालू असताना सर्व आमदार मुंबई या ठिकाणी होते. परंतु त्या अधिवेशनामध्ये माझ्या व्हॉट्सअपला एक बातमी त्या ठिकाणी आली आणि त्याच्यामध्ये माझ्या जुन्नर तालुक्याच्या असलेल्या पश्चिम भागातून मांडवी नदीच्या असलेल्या आंबेगव्हाण ह्या गावचे धावशी आणि त्याचबरोबर असलेला मोरदरा या भागातली जी मुलं आहेत, जवळजवळ चाळीस एक मुलं, जी लहान लहान मुलं आहेत की ज्यांना गेले पंचवीस वर्ष हा त्रास सहन करावा लागतोय. आज ते का लक्षात आलं तर आज प्रचलित असलेले व्हॉट्सअप, इंटरनेट किंवा आज या संपूर्ण मास मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी शून्य मिनिटा मिनिटामध्ये राज्याला कळाल्या, देशाला कळाल्या. आज आज तकचं चॅनलसुद्धा त्या ठिकाणी येऊन गेला, आय बी एमवालेसुद्धा येऊन गेले, माझी मुलाखत घेऊन गेले. आम्ही जी पाहणी सकाळी मी अधिवेशन संपल्यानंतर तातडीने आज जी जाऊन केली त्याच्यामध्ये मी त्यांच्याशी चर्चा करत असताना ते म्हणले, साहेब गेले पंचवीस वर्ष आम्ही ह्या अडचणीमध्ये आहेत, पण ह्या वेळेला मात्र काहीतरी होईल असं वाटतं, कारण ह्या वेळेला खूप सारे चॅनल, खूप सारे लोकप्रतिनिधी, खूप सारे राजकीय लोक, खूप साऱ्या पद्धतीचे पेपरवाले या ठिकाणी प्रेसवाले येऊन गेले, म्हणून आता काहीतरी होईल असं आम्हाला वाटतं. तर मी त्या मुलांशी संवाद केला, त्या गरीब कुटुंबातल्या आदिवासी पाड्याशी असलेल्या तिथल्या पालकांशी संवाद केला, माझ्या शेतकरी बांधवांशी संवाद केला आणि त्यांची ती काळाची गरज आहे.
लोक किती याला महत्त्व नाही, पण ती चाळीस लोक मुलं आज धोक्यामध्ये आहेत. ते रोज त्या असलेल्या त्या पाण्याच्या ह्या पात्रापासून त्या पात्रामध्ये ये जा करत असताना ज्या पद्धतीचा ते वापर करतात, ज्या तारेवरून ते कसरत करतात, ते दृश्य अतिशय भयानक आहे. मनाला त्या ठिकाणी माणस माणसाचं मन विचलित करणारं आहे. आणि म्हणून आज जे अधीक्षक अभियंता पुण्याहून आले होते रहाणे, आणि त्यांच्याबरोबर जे एक्झिक्युटिव्ह होते पाटबंधाऱ्याचे ते सन्माननीय पाटील साहेब, ह्या दोन्ही मंडळींनी आम्ही एकत्र दौरा केला. दोन निकष त्याचे आमच्यासमोर आलेत. एक म्हणजे साध्या पद्धतीचा लोखंडी पूल जर आपण त्याचं जर समजा त्या ठिकाणी आपण एस्टिमेट केलं तर ते साठ लाख रुपयाचं एस्टिमेट आहे. पण त्याच्यावर फक्त माणसाने चालत जाणं आणि चालत येणं, त्याच्यावर म्हणजे कुठली व्हायकल, कुठली गाडी, टू व्हीलरसुद्धा आणि फोर व्हीलरसुद्धा जाणार नाही. पण साठ लाख रुपये खर्च निर्धारित केलेला आहे. आणि दुसरा जो खर्च आहे की ज्याच्यावरून आपण कायमस्वरूपी पुढचा जर विचार केला शंभर वर्षाचा, तर तिथून गाडी जातील, तिथून मोटरसायकल जातील, तिथे मो तिथून मोठ्या गाड्या जातील आणि संपूर्ण असलेला चिलेवाडी, पाचघर, आंबेगव्हाण आणि नंतर ओतूर या संपूर्ण सर्कलला राऊंडअप करण्यासाठी आणि सेंट्रलाइज करण्यासाठी आंबेगव्हाणला तो जर मोठा पूल जर आपण विचार केला तर त्याची एस्टिमेट कॉस्ट दोन कोटी रुपयाची अंदाजे आहे. पण हे सर्व करायचं असताना कुठल्या ना कुठल्या मार्गाने निश्चित निर्णय करावा लागेल. त्याच्यामध्ये कलेक्टर असतील, पालकमंत्री असेल, राज्य शासन, विष्णू सावरा असतील, कॅबिनेट मंत्री. त्याचं कारण असं आहे की ही जी गावं आहेत धावसी, मोरदरा, इथे सगळे आदिवासी बांधव राहतात. ते जे ग्रामपंचायत आहे, ती जी गावं आहेत ती सेंटरच्या असलेल्या पेसा अंतर्गत त्या गावाचं नॉमिनेशन झालेलं आहे. दोनशे पंच्याहत्तर एक खाली जर समजा जर आपण फंड आणायचा प्रयत्न केला सेंटरकडून, पेसाच्या अंतर्गत आणायचा प्रयत्न केला, तर या दोन्ही असलेल्या हेडमधून जर मोठा जर आपण ते एस्टिमेट जर प्रस्तावित करून त्याला मंजुरी घेतली तर मला असं वाटतं की दोन कोटीचा पूल निश्चितपणे मान्य होईल. आणि जर समजा तेवढे जर समजा काम करायला करताना प्रस्ताव पुढे मागे होत असताना जर वेळ लागला आणि वर्षभरात जर पुढच्या पावसाळ्याच्या आतमध्ये हे जर चित्र बदलायचं असेल अतुलजी, तर निश्चितपणे या साठ लाखाचं राज्य शासन त्या ठिकाणी या प्रस्तावाची मान्यता घेईल. आमदार म्हणून मी तिथं जाते त्या ठिकाणी माझ्या असलेल्या आदिवासी मुलांसाठी, माझ्या असलेल्या बांधवांसाठी, माझ्या त्या शेतकरी कुटुंबांसाठी पंचवीस वर्षाचं जे आत्तापर्यंत चाललेल्या गोष्टी आहेत, ज्या आमच्या निदर्शनात, तुमच्या निदर्शनाने, उभ्या महाराष्ट्राच्या निदर्शनात आल्यात, ज्या राज्य शासनाला त्या कळाल्यात, निश्चितपणे पुढच्या पावसाळ्याला ही मुलं अशा तारेवरची कसरत करून त्या जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी प्रवास करणार नाही. अतिशय चांगल्या पुलावरून, मग तो पादचारी मार्ग असेल, पण मी परमेश्वराला प्रार्थना करेन की माझ्या हातून निश्चितपणे तो दोन कोटीचा पूल व्हावा की जेणेकरून की पुढचं शंभर वर्षाची अडचण ह्या गावांची निश्चितपणे ते आतापर्यंत असलेल्या अडचणीतून त्यांना मुक्तता मिळावी म्हणून निकरेचे प्रयत्न केले जातील. खूप लोकांनी दखल घेतली, ज्या ज्या चॅनलनी, ज्या ज्या मीडियाने, ज्या ज्या पत्रकारांनी याच्यात दखल घेतली त्यांना मी धन्यवाद देईल की माझ्या तालुक्यातल्या असलेल्या आदिवासी बांधवांची ह्या असलेल्या भूमिकेला तुम्ही खरं तर आज महाराष्ट्राच्या समोर आणलं. विष्णू सावरा साहेबांना मी निश्चितपणे हात जोडून पाया पडून विनंती करेल की लवकरात लवकर ह्या बाबतीमध्ये आदिवासी बांधवांच्या असलेल्या उद्याच्या चांगल्या कामकाजासाठी त्यांना त्याच्यातून त्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आपण तातडीने आमच्याबरोबर निर्णय करत असताना सरकारी यंत्रणा एक चांगला निर्णय पुढच्या काळामध्ये घेईल आणि पुढच्या पावसाळ्याच्या आतमध्ये मात्र एकतर पेसा किंवा आदिवासी असलेले ट्रायबलचा पैसा नाही तर मग राज्य शासनाचा असलेला डी पी डी सीचा किंवा राज्य शासनाचा पैसा याच्यातून दोनपैकी एक पूल करून या असलेल्या अडचणीवर आम्ही मात करू, हा विश्वास मला मला तुम्हाला या निमित्ताने आज या ठिकाणी द्यायचा आहे.
धन्यवाद दादा, आपण आपल्या आवाजच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आपल्या आवाजशी थेट या ठिकाणी आपल्या आवाजच्या प्रेक्षकांशी संवाद साधला. आमदारांची वेतनवाढ योग्य की अयोग्य, तसंच त्या ठिकाणी असणारा पूल हा लोखंडी नव्हे तर तो दोन कोटी रुपयाचा मोठा पूल व्हावा ही देखील आपण या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली आहे. आपण आपल्या आवाजच्या स्टुडिओत आलात, आपले खूप खूप धन्यवाद.
आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.